नमस्कार मैत्रिणींनो, हे बघा मी तर मेथीचे पराठे बनवले, किती छान आणि हेल्दी. लहान मुलं खात नाहीत ना, मग तुम्ही अशी मेथीची भाजी त्यांना मेथीचे पराठे करून खाऊ घाला, एवढे छान लागतात ना. मी माझ्या मुलाच्या टिफिनसाठीच बनवत आहे, तर तुम्ही नक्की तुमच्या मुलाला बनवून खाऊ घाला. चला तर मग आपण रेसिपी बघूया. मी इथं अंदाजे म्हणजे 2 कप घेतलेला आहे, तुम्हाला जेवढं पुरेसं आहे तेवढं तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये मैदा वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. 1 चमचा जिरे पावडर, जिरे आणि याच्यामध्ये ओवा दोन्ही मिक्स आहे, ते मी भाजून मिक्सरमधून काढून ठेवले. मी ते मीठ टाकले आणि इथे मी टाकत आहे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरचीची पेस्ट 1 चमचा. आणि इथे मी टाकत आहे 2 चमचे बेसन. तर बेसनाने एवढी छान चव येते ना, चव वगैरे खूप मस्त येते, तुम्ही एकदा नक्की टाकून बघा. मी इथे टाकत आहे 1 चमचा तीळ, खायचे पांढरे तीळ, त्यांनी तुम्ही टाकून बघा, खूप छान चव येते. तर आता आपण इथे टाकूया मसाले. तर मी इथे टाकत आहे 1 चमचा धने पावडर आणि पाव चमचा हळद. मी इथे थोडीशीच लाल पावडर टाकत आहे आणि मी एक छोटी मिरच पण टाकली होती. आणि इथे आपण टाकूया मेथी. मी इथे एक छोटी जुडी होती तर मी ती अख्खी घेत आहे. इथे मी मेथी छान धुवून घेतली आहे, धुवून सुकवून छान आपण घेऊया. मी छान मळून घेते इथं पाणी टाकून आपण जे मेथीचे पराठे बनवणार आहे ते डो एकदम छान बनवून घेऊया, एकदम सॉफ्ट बनवायचा. मी इथे ना तेल टाकते, आधीच टाकला होता तो पण माझ्या लक्षात नाही, तर मी इथे तेल टाकून घेते. हे बघा आपण छान आता इथं पीठ तिंबून घेऊया. मी तर ती पीठ तिंबते तोपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का. तर हे बघा इथं आपलं पीठ तयार झालेलं आहे. एकदम सॉफ्ट पण एकदम हार्ड पण नाही. आपण चपातीला जसं करतो ना पराठ्याला, त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट ठेवायचं. तर 5 मिनटं झालेली आहेत. तर मी इथे आता तवा गरम करायला ठेवला आहे आणि इथे आपण एक पराठा लाटून घेऊया. मी तर छोटासा टिफिनला, माझ्या मुलाच्या टिफिनला देण्यासाठी मी ते छोटे छोटे बनवत आहे. तर एक छान आपण गोळा घेतलेला आहे, ते पिठामध्ये बुडवून छान आता लाटून घेऊया. मेथीचे पराठा एवढा पौष्टिक आहे ना, असेच तुम्ही मेथीचे, पालक वेगवेगळे पराठे तुम्ही छान बनवू शकतात. जर मेथी जर आवडत नसेल कुणाला तर अशा प्रकारे खाल्लं तरी काही हरकत नाही. आणि ही स्पेशल माझ्या बहिणीची डिमांड होती की मला पराठे खायचे आणि मला पराठ्याची रेसिपी बघायची आहे. ती इथं राहत नाही, माझ्या मामाची मुलगी. स्पेशल मी तिच्यासाठी बनवत आहे. तिने सांगितलं होतं की मला बनवण्यासाठी. तर माझी बघून तुम्ही सगळ्यांनी बनवा आणि करा. आणि तुम्हाला अजून दुसरं काय म्हणजे शिकायची इच्छा असेल तर मला नक्की सांगा, मी नक्की ट्राय करेल आणि तुम्हाला सांगेल. ते बघा, आपण बोलता बोलता छान पराठा आपला झाला आहे. तर आपण आता हे भाजून घेऊया. एवढा जाडं ठेवला आहे मी अंदाजे, तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ठेवू शकतात. तर बोलता बोलता मी म्हटलं की मी काही म्हणजे करून दाखवेल. तर म्हणजे मी एवढी सुगरण म्हणता येणार नाही, पण मी प्रयत्न करते आणि नक्कीच मी ट्राय करेल. तुम्ही सांगाल ते करायचं. रेसिपी सांगा तुम्ही मला नक्की, तुम्हाला काय बघायच्यात ते. हे बघा, आपला छान पराठा दोन्ही साईडने भाजून झालेला आहे. एक साईडने हे बघा, पूर्ण एकदम इक्वली भाजायचा, अजिबात म्हणजे करपवायचा नाही. एकदम मीडियम फ्लेमवर छान भाजून घेऊ आपण, खरपूस भाजून घेऊया. हे बघा, हे तुम्ही दह्यासोबत, चटणीसोबत, हिरवी चटणी, दही किंवा सॉस कशासोबत पण खाल्ला तरी चालेल. आणि हे पराठे छोटीने सुद्धा, शुभूने सुद्धा खूप छान आवडीने खाल्ले बरं का.
चवीला तर खूप छान होतात हे. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला सांगा. मुलाच्या टिफिनला किंवा आपल्या मिस्टरांना वगैरे टिफिनला खूप छान आहे ते. जर कोणी आलं वगैरे तर त्याला नवीन द्यायला खूप छान आहे बरं का. तुम्ही नक्की ट्राय करा आणि माझ्याशी शेअर करा.
चला, मी शुभूला खायला देते. शुभू, शुभू, कसं झालंय? वा वा वा, छान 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 छान. शुभू, एक स्माईल, एक स्माईल. वा वा वा.